इथं बटाटा चकली घालून घेतली, थोडीच घातली आज. इथं बटाटे वेपर्स आहेत आहेत आणि हे कालची आपली चकली घातलेली वाळली चांगली, त्या ज्वारीच्या पापड्या आहेत.
परत तरी जर तसं झालं तर मग कसं?
कसं ह्यात ह्यात शाबूच्या पापड्या आहेत इथं घातलेल्या, अजून शाबूच्या पापड्या.
अजून दोन चार बटाटे उकडा तुमच्यात टाकायचे.
आणि ह्या बाईचं धुणंच चालले. धरा इथं कॅमेरा, ती शाबू हलवू द्या, इकडून धरा, हात नका लावू, बोट उमटू नका.
लय काम करून घेते व लाली माझ्याकडून. बघा किती सासरू असं हिचा मला ना लय मला वाटतं.
सासरवास म्हणजे काम माणसाने काम करावी, कामाच्या कामात काम करावी. हा कळतच नाही.
बरं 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 लय बोलायला आज पिल्लू.
पिलू शिकलंय तुमच्याकडून बोलायला.
होय.
आता हे शाबू बघा काय झालं माहिती का, एकदम ना बसला नाही ह्याच्यात, म्हणून वेगवेगळं केलं.
हा बर.
आता हे चार टप्पे शाबू आहे, चार किलो.
हा हा
अहो शंभू वरडातोय, काय तर पडलंय ते काटके का काय. आणि मग असं आता हे थोडं थोडं करून शिजवतो आणि ह्याच्यात निम्म शिजवलं. एकदम चार किलो बसलाच नाही. ह्यात थोडं ह्यात थोडं ह्यात थोडं ह्यात थोडं चाललंय सकाळपासून. काय करता, कामच नुसते चालू आहे. असं शाबू शिजवून घेतलाय. शंभूचा आवाज तिकडून येतोय आवाज हो.
घुमतोय घुमतोय हो त्याचा आवाज.
हा मग गोबी म्हणावं जरा बाई जरा थोडं का
नको बाई, मला आता जॉबला लावले कॅमेरा धरायला.
कॅमेरा धरायलाच का?
आई, मग
काय करता, आज पोरं नाही, ती पोरं शाळेत गेली आणि व्हिडिओ काढायला येत नाही. सेल्फीने कॅमेरा माझा जरा थोडा पुढचा खराब आहे, घ्या समजून, आहे का नाही?
घेतोय समजून आता, नको रडू, जाऊ दे.
मग नाही बाई, मी कशाला रडू. तर शाबू असा शिजतोय. शिजला का मॅडम का नाही शिजला?
हो अजून एक वाफ होऊ द्या ना.
एक वाफ होऊ द्या का, ननकावून एक वाफ होऊ द्या.
हम्म. दणकावून होऊ द्या एक वाफ.
आणि बाजरीचे खारवडे पण घालायचे तिथं, पळी पापड्या पळी पापडे.
हम्म. हम्म.
हे वरचं वरचं पाणी नितरून काढायचंय, कमी दिसत आलेली आहे त्याची.
हम्म.
सकाळ सकाळ ते केलं आहे का नाही.
जाऊ का मग?
कुठे जाता आता?
आणि ते होतं का नाही भांडे?
आणि त्या चकल्या घातलेल्या भांडे घासतात साडी.
त्या दिवशी शंभूला सांग कपडे धुवायचे
चला मग. एक कट कर आले.
आणि त्याला म्हणावं घरी जा उषा आणि ते फ्रीज मध्ये ठेवलेला खा म्हणा.
काकू जातो.
हो, तू निघाला का?
हा
जा, घेतलं का सगळं तुझं मोजे बिजे?
हा
काय रे अर्णव, कुठं चाललास तू?
हा
कुठं चालला? हाय करा एकदा. हाय. <laughs> बघा मग कशा चालल्यात पापड्या.
अ, डोक्याला काय नाही का साबण?
जा ना त्याला पाठवून या व्यवस्थित मस्तपैकी. इकडे चालली शाबूत पापडी, इकडे चालली शाबूत पापडी.
कोण कोण चाललाय
<laughs> ना
शाबूची पापडी चालली, शाबूच्या पापड्या. अजून एक कागद भरतोय.
मग सत्य कसं लागतंय?
मग काय, मग काय काय उसवून लागत.
ओ आणि तर ताई दादा काय म्हणतोय बघा की.
जा जा उशीर आहे, तुम्ही मला मावा कुल्फी चारणार होता.
अ
आता?
ते कुल्फी हे खायची का?
नको तसले, नको नको.
बरं आणते मी गावातून.
हे तीन दिवस झालं मला कुल्फी मागती, मला काही लक्षात राहीना जायचं. आज कुल्फीच आणते ह्यांना जाऊन गावात.
ती ऑर्डर द्यायची ना तुम्हाला, तेव्हा जाताना कुल्फी घेऊन या.
हां बर चालते.
फक्त एकटीलाच मला
बरं एकटीलाच खा बाई, आम्ही दोघी नाही, आम्ही जर तोंडाकडे बघत बसतो.
चार पाच घेऊन या.
हां एकटीच खा मग.
बस का चार पाच खायला पाहिजे ना, चार पाच.
पोटात पोटात लय आग पडायला लागली.
होय, चार पाच तो खायला
आहे का?
हा खाईल खाईल मग एक भावा कुल्फी डझन भर दिले तरी आणून खाईल.
पाहिजे.
बघितलं का मित्रांनो कशी आहे ही? तर आता वाजले साडेबारा, दुपारचा टाइम झाला आणि हिला कुल्फी खायची तलप झाली बघा.
अहो ऊन किती लागतंय बघा की. आणि मला
पापड्या घाला, पापड्या पटा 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 पटा.
कागद हातरा एक अजून. चला
तशीच राहू बा हुशार मध्ये.
का <laughs> सावलीसाठी का? कुठे घ्यायचं आता कागद? इकडे घेऊ का तिकडे घेऊ?
इथंच घे की, इथंच घे की.
कुठे तिकडे जायचं का मागं? तिथून जायला यायला जायला वाटत
एवढी राहू दे. नाही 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 तिथंच घाला, इथंच घाला.
नाही तर मग घे तिकडे पलीकडे.
हा आणि तिथून पुढं मग बाजरीच्या पापड्या घालू आपण खारवड्याच्या.
आज अख्खा टेरिसच भरतोय.
आज फुल टेरेस आहे फुल. काल सुट्टी घेतली होती.
आणि ताई टोपी घाल म्हणते बघा आमच्या, तर ताई टोपी नको म्हणते,
अरे ते चाप ह्याने बसा ना आता, थांब परत आल्यावर नीट करते.
इकडे आणि काय, चला उठा.
थांब की इथं दोन बसतात, थांब की कशा लोक करते, थांब ना.
नुसती गडबड करते आमची स्वाती ताई. बघा पापडी कशी घातली आहे, एक नंबर पापडी.
अय ते फोडलेलं कुठे ठेवलं फरशीचं कडाप?
ते काय ठेवल्यात, नुसती कालवा करते बघा बिनकामाची.
बिनकामाचे आहे का हो? उन्हात तळते ह्यांच्या बरोबर मी.
हा कुल्फी खायची ना बाईला? हा काम कर, काम काम, कुल्फी खायची.
हा आणून द्याल तेव्हा खाईल बाय. त्या नादी कसं लावतात लेकरं, बाय तुला लॉलीपॉप देते लॉलीपॉप.
नाही बाई चारते बाबू. नाही बाबू चारते कुल्फी तुला आज.
आणतायला काय पाहिजे म्हणताय?
आता तूच पाच खायची म्हणले आता.
मी काय मागू आता?
हा
तुलाच खायचे त्या टायमाला मी काय मागू आता सांग.
नाही बाई तुम्हाला दोघीला
आता ताई ह्यांना कुल्फी चारते, दोन तीन दिवस थांबा तुम्ही, मग तुमची ऑर्डर द्या मला, मग तुम्हाला चारते.
बर
चालतंय, चला तर मग शुभ दुपार सगळ्यांना.
पापड्या करायच्यात आम्हाला. ह्यात बघा लसूण जिरी टाकलेली आहे. ओ तीळ पण सांगितलं तर ताईने त्या टाकायच्या.
हा हा टाक.
तर जिरी लसूण असं वाटून आणलेलं आहे ते. हे हे पळी पापड्या करायच्यात बाजरीच्या. आदण ठेवायला ठेवले आता, त्यात शाबूच्या पापड्या वगैरे घालून झालेलं आहे सगळं. काय पायात खाली नुसतं भाजत आहे. खरं टेरेसवर चप्पलच घालते मी, एक सेपरेट आणते.
नाही घालायची, आपण खायचं अन्न बनवतो ना, अजिबात चप्पल घालायची नाही, नाही घालायची.
इथं पायाला आग व्हायला लागली.
भोज भाजू दे पाय.
नवी चप्पल आणते की बाय?
नाही बाय,
अगं रोडवरची नाही घालत बाय.
नाही घालायची नाही तर आपलं लवकर उरकायचं.
बर
हा हे मला भाजतात की मला बी.
बघा हो का, बघा पाय किती भाजतात बघा.
हा चप्पल नाही घालायची, आपण खाद्यपदार्थ करतो इथं.
हो येस येस मॅडम येस. मग सकाळी लवकर यायचं उठून पाटकुनी.
कोण
तुम्ही धुणं भांडी ठेवायची आणि उन्हाच्या आता आता तर घरी पोच जायला पाहिजे आपल्या आपल्या. हा तर काय होते टेरेसला तापतोय ना, पाय टिकून द्यायना.
अजून तर लवून लागली.
अजून तर ऊन लय लागायचंय, पाडवा झाल्यावर तर मग बघा.
हा मग काय म्हणायचं नाही असं कर.
सॉक्स घालायचं, सॉक्स <laughs> सॉक्स घालणार मी सॉक्स. तर बाजरीच्या ह्या पळी पापड्या करायच्या आहेत. हे औरंगाबादची ऑर्डर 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 आहे ताईची.
आणि आमची स्वाती ताई.
बिघडली उन्हाने. चला बाय सर्वांना. चाललंय आता बसलोय, बाजरीचं आदन उकळतंय म्हणून. आणि ताई गहू नीट करते.
काय करतो?
गहू कुरडईला टाकायचे म्हणून ते नीट करत बसल्यात. तर बाजरीचं उकळलं की पापड्या घालायच्या झालं, तेवढंच राहिले झालं. मग शाबूच्या पापड्या ते झाल्या. ऊन लय लागते त्यामुळं पाणी उकळते तवर बसलो येऊन इकडं. खाली ते कागद आणायला गेलेत, कागद आहे का आता? कागद कमी पडले, शाबूच्या पापड्या जास्त झाल्यात ना त्यामुळं. त्यात लिंबाचा पाला टाकला होता का गव्हात?
हम्म हम्म हा.
किडे लागू नये म्हणून ना. तर गहू नीट करतोय कुरडायसाठी, भिजायला टाकायचंय.